आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जिल्हाध्यक्ष मिळाल्यापासून पायाला भिंगरी लावून राष्ट्रवादी वाढवण्यासाठी धडाकाच लावल्याचे दिसून आले. राष्ट्रवादीच्या शहर पदाधिकारी नेमणुकीनंतर Khanapur तालुका कार्यकारिणीची नेमणूक करून त्यांनी राजकीय क्षेत्रातील एक दमदार पाऊल टाकले. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी ही नेमणूक केली. खचाखच भरलेल्या सभागृहात ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे भाषण झाल्यानंतर प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण अक्षरशः भारावून गेले. त्यांनी पिचलेल्या, संधी न मिळालेल्या एका जिगरबाज कार्यकर्त्याला आता अजितदादा पवार यांच्यासारख्या दमदार नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाल्याचे सांगत ॲडव्होकेट वैभव पाटलांना आता तुम्ही थांबू नका, सर्वसामान्यांच्या कामासाठी थेट अजितदादा तुमच्या पाठीशी असल्याचे सांगितल्याने राष्ट्रवादीमध्ये प्रचंड जोशाचे वातावरण दिसले. पाहुयात काय म्हणाले ते.
पक्षातल्या लोकांनी एक वेळा आपण समजून घेऊ शकतो, पण सगळ्यांनी मिळून फक्त व्यक्तिदोषातून आदरणीय सदाशिवभाऊंना थांबवायचा त्यावेळी प्रयत्न केला. दादा, त्यानंतर आम्ही दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की खरं तर थोडीशी आमची राजकीय चूक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यावेळी आदरणीय पवार साहेबांना आम्ही जयंत पाटील साहेबांच्या थ्रू भेटलो. पवार साहेबांना आम्हाला विनंती केली, राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घेऊन तुम्ही या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवा. परंतु त्यावेळी मतदारसंघाची आमची अशी परिस्थिती आहे, गोपीचंद पडळकर याच मतदारसंघात नेतृत्व करतात, आमच्या इथंच आहेत ते. माजी आमदार राजेंद्र देशमुख इथं भाजपमध्ये आहेत ते, ते इथं माजी आमदार म्हणून त्यांनी पंच्याण्णव ते नव्याण्णव काम केले, ते या मतदारसंघातून आहेत. इथं आमदार संजय काकांचा लोकसभेचा मतदारसंघ आहे, काकांच्या तालुक्यातील म्हणजे त्यांच्या मतदारसंघातली एकवीस गावं विसापूर सर्कल म्हणून आमच्याकडे आहे, ती एकवीस गावं Tasgoan तालुक्यातल्या आमच्या मतदारसंघाला जोडलेले आहेत, त्यामुळे त्यांचा तिथं थोडासा इन्फ्लुएन्स असतो. या सगळ्यांना बरोबर घेऊन जर आम्ही अपक्ष लढलो तर आम्हाला इथं विजयापर्यंत जाता येत होती अशी परिस्थिती आमच्या समोर असल्यामुळं त्यावेळी राष्ट्र काँग-, राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट आम्ही घेतलं नाही. परंतु आम्ही विनंती केली पक्षाला की आपण सगळ्यांनी आम्हाला पुरस्कृत करावं आणि अपक्ष म्हणून जरी आम्ही लढत असलो तर तुम्ही सगळेजण आमच्या पाठीशी राहावं अशी विनंती केली. आणि मला आज सुद्धा अभिमानाने सांगतोय, त्यावेळी सुद्धा अजितदादांनी मनाचा मोठेपणा दाखवून अपक्ष म्हणून आपल्याला पुरस्कृत केलं आणि सगळे जे पक्षाचे लीडर होते त्यांना आपल्याला कामाला लागा किंवा यांना काम करा, यांच्या पाठिंबा राहावा असे सूचना दिली. परंतु दुर्दैव आमचं आमच्याच नशिबात ती आमदारकी नव्हती म्हणा. आम्ही सगळे नियोजन केलं, अगदी बावीस एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला मतदान होतं, सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस एकोणीस पर्यंत असं वातावरण होतं की शंभर टक्के सदाशिव पाटील विजय होतील. परंतु काही गोष्टी अशा घडल्या आणि जे ज्या लोकांनी आम्हाला मदत करायचं ठरवलं होतं त्या लोकांना त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री जे होते देवेंद्र भाऊंनी अगदी बोलवून सांगितलं की इथं युतीचा उमेदवार आहे, इथं शिवसेना भाजपची युतीचा उमेदवार म्हणून अनिल भाऊ इथं होते, त्यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे असा दम वजा इशारा दिला. आणि बघत बघत सतरा तारखेपासून वातावरण बदलत गेलं. मग गोपीचंद पडळकर असतील त्यांनी इथं येऊन त्यांच्या सगळ्या लोकांना बाजूला काढलं, देशमुखांना बाजूला काढावं लागलं, काकांनी तर ही निवडणूक अगदी मनाला लावून घेतली होती, त्यांनी सगळं केलं, तरी सुद्धा दादा ब्याण्णव हजार पेक्षा जास्त मतदान आपल्याला अपक्ष म्हणून झालं. त्यावेळेचे त्यावेळेचा इतिहास असा आहे की महाराष्ट्रात आज आजपर्यंत असं घडलं नसेल, किंबहुना भविष्याची चुणूक म्हणलं तर वावगं ठरणार. मी किस्सा सांगितला तुमच्या लक्षात येईल. इथल्या शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायसाठी काँग्रेस कमिटीत नेऊन शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, इथली ही काँग्रेस. म्हणजे त्यांना नंतर इलेक्शन झालं, महाविकास आघाडी झाली, म्हणजे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी, पण ह्यांना आधीच कळलं होतं एक महिनाभर की असं काय तर होणार आहे, ह्यांनी इथनं नेऊन त्यांना पाठिंबा दिला.
ह्या कदमाने आपलं कायम वाटोळच केलं.
बरं असंच जाऊ द्या, ते काय तो बोलण्याचा विषय नाही आहे, तो विषय इथं नाही घ्यायचा आपल्याला. सांगायचा मध्यंतर तेवढा की सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्याला थांबवायचा विचार केला, तरी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ब्याण्णव हजार पेक्षा जास्त मत मतदान आपल्याला केलं आणि एक चांगल्या पद्धतीचं मत आपण तिथं काम करू शकलो. आपल्या त्यांच्यात फरक राहिला, चांगलाच फरक राहिला, चोवीस पंचवीस हजारचा फरक राहिला, परंतु मला खात्री आहे गेल्या चार साडेचार वर्षामध्ये त्यांनी जी आता ह्या सगळ्यांना जे अनुभव दिलाय, राजकीय अनुभव, कुणाला जिल्हा मध्यवर्तीला दिलाय, कुणाला जिल्हा परिषदला दिलाय, कुणाला ग्रामपंचायतीत दिलाय, कुणाला कारखान्याला दिलाय, दिलाय ना, हा, हे सगळे अनुभव आणि त्यांची एकंदरीत आता वागायची पद्धत लक्षात आल्यानंतर तुम्हा आम्हाला खात्री आहे की जर अजितदादांनी आपल्याला, मी अजून जबाबदारी बोलतो, अजितदादांनी जर आपल्याला संधी दिली आणि तुम्ही लढा म्हणले तर शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार इथं झाल्याशिवाय राहणार नाही. मी खात्रीनं दादा इथं सांगू शकतो, खात्रीनं सांगू शकतो, कारण की ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवशी दुपारपासून आम्ही कामाला लागलो. सगळेजण नाही असतं ना, शेवटी घरामध्ये असं वातावरण असतं, राजकारणामध्ये सलग दोन पराभव विधानसभेचे, एका विचाराचे पराभव, एका कर्तृत्व नेतृत्वाचा पराभव, एका जनसामान्यांना न्याय देणाऱ्या नेतृत्वाचा पराभव झाल्यानंतर काय वातावरण असतं दादा, ते आम्ही जवळून बघितलं. माझे वडील म्हणून नाही मी सांगत, माझे मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की त्यांच्याकडे जे व्हिजन आहे ना ते प्रचंड चांगल्या पद्धतीचे व्हिजन आहे. आमच्या मतदारसंघात आज सगळे टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत. आम्हाला कारखाना इथले बंद होते, दोन्ही कारखाने बंद होते, आम्ही जागरी पावडरचे युनिट चालू, इथं सूतगिरणी बंद पडली, आम्ही पब्लिक लिमिटेड सूतगिरणी केली. आज ही जी आपण इमारत आहे ही पतसंस्थेची इमारत आहे, जवळजवळ तीनशे कोटी रुपयाच्या ठेवी असणारी पतसंस्था आहे. तेवढीच मोठी एक आपल्याकडे बँक आहे. आज जवळजवळ दीड हजार पेक्षा जास्त कर्मचारी या निमित्तानं आपल्या या सर्व संस्थांमध्ये काम करतात. आपण स्वाभिमानानं राजकारण करतो दादा, कधीही लाचारी नाही. एखाद्या नेत्यानं थांब म्हटलं की तिथंच थांबायची आमची तयारी असते. आज सुद्धा तुमच्या वतीनं सांगतो, हे तुम्ही साक्षीदार आहे. जर उद्या भविष्यात दादाने आपल्याला सांगितलं लढा, तर काही नको, फक्त तुम्ही एक सभा दादाच्या दोन मला द्या, बस तेवढ्यावरती मी इलेक्शन करतो, एवढ्या सक्षमतेनं मी काम करतो. युनिव्हर्सिटीच्या सिनेटचा जर ठराव झाला आणि जर तिथं जागेचा प्रश्न संपला आणि त्यांनी जी, जी जागा ठरवतील आणि तसा प्रस्ताव जर माझ्याकडे आला तर दोन मिनिटात मी त्याला मान्यता देतो. अगदी तेवढंच वाक्य मी लक्षात ठेवलं, फक्त Sangli गाळलं आणि Khanapur टाकलं. आणि आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन सिनेटचा ठराव असा करून घेतला की हे उपकेंद्र हे Khanapur लाच झालं पाहिजे. आम्ही एक मतानं ठराव केला. ठराव केला मी थांबलो नाही, मला माहिती आहे शंभर डायला फाटे फुटणार. आपण करतोय म्हटलं तर लय जणांना ते आत नात उगाच वाटणार, हे थांबलं पाहिजे, हे लांबलं पाहिजे, हे अडकलं पाहिजे. म्हणून दुसऱ्या दोन दिवसामध्ये आदरणीय अजितदादांना मी भेटलो, दादांना हा प्रश्न समजून सांगितला. मी अभिमानानं सांगतो, नेता असावा कसा. मी सव्वा आठला दादांना भेटलो होतो. दादांनी रस्तोगी म्हणून उच्च तंत्र शिक्षण सचिव आहेत, त्यांना माझ्यासमोर फोन केला. मला त्या फोनवर ऐकू येत होतं, ते सांगत होते Tasgoan चं काहीतरी दादा ठरावाचं आहे. दादाने एका शब्दात सांगितलं, वैभव माझा तिथला जिल्हाध्यक्ष आहे, त्यानं सिनेटचा ठराव केलेला आहे आणि हे उपकेंद्र Khanapur लाच व्हावं, हे त्यांच्या भाषेत, आपल्या नाही व्हावं असं मला वाटतंय. आणि बघा मग तुम्हाला काय वाटतंय, काय वाटतंय म्हणणार आहे, तिथंच हो वाटतंय असंच होणार आहे, आम्हाला खात्री होती. आणि झालं तसं. दादानी त्यांना सांगितलं दहा वाजता मी मंत्रालयात येणार आहे, तुम्ही मला भेटा. आम्ही आमचं काम उरकलं आणि आम्ही आमच्या कामाला दुसऱ्या कुठले होते ते गेलो, सूर्यदादांना भेटायचं होतं, आमच्या जिल्हाध्यक्ष निवड करायची, आम्ही त्या कामात त्या व्यापात गेलो. बरोबर दहा वाजून पाच दहा मिनिटात मला फोन आला, स्वतः दादा फोनवरती होते. दादांनी सांगितलं, वैभव मी आता रस्तोगी साहेबांच्या माझ्यासमोर आहे, तू दिलेलं पत्र मी त्यांना दिले. फक्त एमसीचा म्हणजे मॅनेजमेंट काउन्सिलचा जर ठराव, जो सिनेट नंतर मॅनेजमेंट काउन्सिलचा ठराव असतो, एवढा जर ठराव तुम्ही करून दिला तर शंभर टक्के ते उपकेंद्र हे Khanapur लाच होणार, हा शब्द माझ्या म्हणजे आपल्या नेत्याने आपल्याला दिला. त्यामुळे कामाची पद्धत काय आहे, कामाची कमिटमेंट काय आहे, हे विषय आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. आज जर आपण तो जर निर्णय राबवला आणि भविष्य काळामध्ये जर ह्या महिन्या दोन महिन्यात दादांच्या माध्यमातून आपण जर तिथं प्रोव्हिजन करू शकलो तर आपल्या मतदारसंघ नाही म्हणत ह्या परिसरात किंबहुना Sangli जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलेल. कारण एक उपकेंद्र भविष्यातलं विद्यापीठ असतं. ज्यावेळी सोलापूर विद्यापीठ स्थापन झालं त्यावेळी सुरुवातीला उपकेंद्र म्हणून स्थापन झालं आणि दोन हजार चारला त्या उपकेंद्राचं रूपांतर हे विद्यापीठामध्ये झालं. जर आपण चांगल्या पद्धतीनं जर तिथं एक उपकेंद्र सुरू केलं तर नक्कीच भविष्य काळामध्ये तिथे युनिव्हर्सिटी होईल. आज मिनिमम शंभर कोटीची प्रोव्हिजन त्याला लागते, शंभर एकर जागा, शंभर कोटीची प्रोव्हिजन, आणि हे सगळं फक्त अजितदादा करू शकतात. एक झलक दादाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. फक्त एक काम आपण सार्वजनिक आणि जनहिताचं त्यांना सांगितलं तर त्यांनी स्वतःची राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली. अशा नेत्यावर काम करताना काय अडचण आहे? आपण काय मागतोय त्यांना? फक्त आमचा स्वाभिमान दादा जपा. आम्ही काम सांगू ते सर्वसामान्यांना सांगू, जे काम सांगू ते लोकहिताचं सांगू, जे काम सांगू ते ह्या भविष्याच्या हिताचं सांगू, एवढंच आम्ही त्यांना मागतोय. फक्त ताकद दादा द्या. आणि दादांनी तो शब्द आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे एक जबरदस्त नेतृत्वाबरोबर आपण काम करतोय, एक जबरदस्त नेतृत्व की ज्या नेतृत्वाकडे भविष्याचा वेध घ्यायची क्षमता आहे, आणि अशा नेतृत्वात काम करताना तुम्हाला आम्हाला अभिमान वाटतो.
आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील, जिल्ह्याचे सरचिटणीस अविनाश नाना चोथे, या जिल्ह्याचे युवकांचे निरीक्षक अभिषेक डोंगळे, चंद्रकांतदादा पाटील, भगवानदादा पाटील, उत्तमरावजी माने, कृष्णकांत मोकळे, हर्षवर्धनजी बागल, अक्षय पाटील, केदार पाटील, कुलदीपजी भिंगारदिवे, प्रशांत कांबळे, प्रशांत सावंत, संजय काका सपकाळ, अभिजित जाधव, संदीप मेटकरी, मंचावर बसलेले सर्व सन्मान्य, समोर बसलेल्या माझ्या बांधवांनो, ज्यांची कुणाची नावं घ्यायची राहिली असतील, ज्यांनी मला चिठ्ठी लिहून दिले त्याचं नाव मी सगळ्या शेवटी सांगतो, त्याला नंतर तुम्ही भेटा. स- संजय मोहितेजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही नाव या ठिकाणी राहिलं होतं. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मेळावा खूप कमी वेळामध्ये आयोजित केला. वैभव दादा, मी आपल्याला चार पाच दिवसापूर्वी सांगितलं की मला Sangli ला यायचंय आणि तुम्ही सांगितलं Sangli ला यायचंय तर दोन तीन कार्यक्रम तरी तुमचे झाले पाहिजेत, एका कार्यक्रमानं काही होणार नाही. आणि वैभव दादाने कमी वेळामध्ये सुद्धा एक चांगला कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी अभिनंदन करतो.
वैभव दादा, तुमचं मी भाषण ऐकत होतो. मी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी दोन हजार सात पासून, म्हणजे राजकीय माझा जन्मच राष्ट्रवादीचा आहे, दोन हजार सात पासून विद्यार्थी दशेतून काम करतोय आणि आज इथपर्यंत पोहोचलोय. मी अनेक लोकांची भाषणं ऐकली, अनेक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी मी फिरलेलो आहे. पण जे आतून भावना येतात, जे माणूस मनातून बोलतो, ते आज तुमचं भाषण ऐकताना मात्र मला नक्की वाटलं. कारण आपल्या माणसासाठी जी तळमळ असते आणि त्या तळमळीचे जी वाक्य असतात ती आतून निघत असतात आणि आजच्या भाषणात ते तुम्ही बोलत होता. तुम्हाला या भागावरती किती प्रेम आहे, या जनतेबद्दल किती प्रेम आहे, हे तुमच्या भाषणातून सातत्यानं दिसत होतं. भाषणामध्ये अनेकांनी दाखले दिले. आमच्या चंद्रकांतनी सांगितलं की या जिल्ह्याला एक ऐतिहासिक वारसा आहे, शूरवीरांचा वारसा आहे. आणि ते ऐकत असताना माझ्या मनामध्ये प्रश्न आला, या जिल्ह्यामध्ये मी अनेक वेळा आलेलो आहे, पण यायचो एका स्टेशनला आणि जायचो त्या स्टेशनवरून, परंतु पहिल्या सुरू Vita शहरात येण्याची संधी मला या ठिकाणी भेटलेली आहे. मी चंद्रकांतचं भाषण ऐकत होतो आणि लोकांच्या चेहऱ्याकडे मी पाहत होतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं पंधरा ऑगस्टला, मी मराठवाड्याचा आहे, आम्हाला जरा थोडं तुमच्यापेक्षा उशिरा भेटलं सतरा सप्टेंबरला, पण Sangli जिल्ह्याला स्वातंत्र्य हे दोन जुलैला भेटले, दादांनी निर्णय घेतला असं मला वाटायला लागलं. कारण ज्या पद्धतीच्या तुमच्या भावना होत्या, अनेक दिवसाचा पिचलेला कार्यकर्ता असतो ना, ज्याला कुठंच संधी भेटलेली नसते आणि अचानक कुणीतरी वेगळा निर्णय घेतो आणि वेगळा निर्णय घेतल्याच्या नंतर सामाजिक काम करण्यासाठी जी संधी पक्ष म्हणून भेटते ती इथल्या कार्यकर्त्याला भेटली आणि ती त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होतं. वैभवदादा, आपण भूमिका घेतली, आपण भूमिका घेण्याच्या आधी इथलेच लोक भूमिका घ्यायला निघालते. मला काल परवा एकाने विचारलं, म्हणलं तुमचं Sangli जिल्ह्याला दौरा आहे का? म्हणलं हो.
हो, देऊ ना कोणाला ते हाय गावात.
म्हटलं तुम्ही जयंत पाटलाच्या जिल्ह्यात जाताय का?
नाही.
म्हटलं कुठल्या पक्षातले?
हॅलो. हॅलो.
आज महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे की जयंत पाटील नेमकं कुठल्या पक्षात आहेत?
हो.
भाजपवाले म्हणतात त्यांचं ठरलंय.
अरे नाही, मला मी ह्याच्या बाजारला जाणार आहे उद्या.
तुमच्या जिल्ह्यात बातम्या लागतात का नाही? लागतायत का नाही?
हो हो. नाही नाही, काय नाही.
काँग्रेसवाले म्हणतात चर्चा चालू आहे.
शिवसेनेवर.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.